नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सुधारित वेतन श्रेणी अंतर्गत थकीत रक्कम अदा करण्याबाबत एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सार्वजनिक उपक्रमातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी शासनाच्या वित्त विभागामार्फत जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र वन विकास महामंडळामार्फत अधिकारी आणि कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनाची थकीत रक्कम अदा करण्याबाबत शासनाकडून अखेर मंजुरी मिळालेली आहे. ही थकबाकी एक एक दोन हजार सोळा ते तीस सहा दोन हजार एकवीस पर्यंतची मिळणार आहे. या थकीत रकमेवर कोणतीही व्याज देण्यात येणार नाही. तसेच थकीत देय खर्च भागविण्यासाठी व थकबाकी पोटी येणाऱ्या खर्चामुळे महामंडळाच्या योजनावर विपरीत परिणाम झाल्यास कोणत्याही प्रकारचे आर्थिक सहाय्य शासनातर्फे देण्यात येणार नाही, असेही जी आरमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. थकबाकी अदा केल्याने महामंडळाच्या कोणत्याही योजना कार्यविधीवर विपरीत परिणाम होणार नाही, याबाबत आवश्यक ती काळजी महाराष्ट्र वन विकास महामंडळाने घ्यावी असे यात नमूद केलेले आहे. संपूर्ण जी आर शासन निर्णय हा आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, हा जी आर बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.